नमो बुद्धाय पिंपळपान या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते आज आपण ग्रंथाच्या समाप्तीकडे आलो आहोत आज फक्त एक प्रतिज्ञा व एक प्रार्थना पाहणार आहोत जी ग्रंथाच्या शेवटी आहे मी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन केले व आपण सर्वांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला त्यामुळे मी सर्वांचे आभार मानते व उर्वरित भागाकडे येते दोन त्यांच्या धम्माचा प्रसार करण्याची प्रतिज्ञा प्रतिज्ञा आपण करूया जीवसृष्टी आहे असीम ती भवसागर पार नेण्याची प्रतिज्ञा आपण अपन करूया आपणात दोष असंख्य ते नष्ट करण्याची प्रतिज्ञा आपण करूया आहे तर सत्य अनंत ती पूर्ण आकलण्याची प्रतिज्ञा आपण करूया भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची तीन भगवान बुद्धांच्या स्वदेश प्रत्यागमनासाठी प्रार्थना हे पुरुषोत्तम मी मनापासून निष्ठा ठेवतो तथागथांवर ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दश दिशांत आणि माझी निग्रही मनिषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची मनचक्षूंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन तेव्हा त्रैलोक्यातील सर्वभूमीत तिची श्रेष्ठता जाणतो आकाशासमान शक्ती अनंत आणि असीम सन्मार्गानुसारी तुझी करुणा मैत्री सर्वभौतिक विश्वात श्रेष्ठ जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा परिपाक आणि तुझा प्रकाश सर्वव्यापी जनुचंद्र सूर्याचा रूप दर्पण माझी अशी प्रार्थना तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करो त सत्यघोष हे बुद्धा मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही तुझे भावे साक्षात दर्शन हीच करतो प्रार्थना अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त धन्यवाद